सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. नवीन वर्षाची, मराठी वर्षाची सुरुवात म्हणजे गुढीपाडवा. चैत्र नवरात्रीची सुरुवात म्हणजे गुढीपाडवा. या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जर तुम्ही घरात ही एक वस्तू आणली तर तुम्हाला पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. घरामध्ये पैसा, सुख, समृद्धी सगळं काही येईल. तुम्हालाच आश्चर्य वाटेल की तुमची आर्थिक परिस्थिती इतकी कशी बदलली, इतकी कशी सुधारली. कोणती वस्तू आहे ती जी आपल्याला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर घरी आणायची आहे? जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि यावर्षी नऊ एप्रिल रोजी मंगळवारी गुढीपाडवा आलेला आहे. चैत्र नवरात्राची शुभ सुरुवात मंगळवारपासून होत आहे. माता लक्ष्मीप्रिय वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यालाच होते. या दिवशी ही एक वस्तू घरी आणून तिची स्थापना केली तर तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. घरात अनेक वेगवेगळ्या मार्गाने पैसा येऊ लागेल. तुम्हालाच नवल आश्चर्य वाटेल, पण पैसा येतच राहील, थांबणार नाही. तुम्हाला वाटेल कसं शक्य आहे? कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट तर तुम्ही आत्ताही करतच आहात, पण तुमच्या कष्टाला फळ मिळत आहे का? नाही ना. कष्ट जितके करताय तितक्या प्रमाणात फळ मिळत नसेल तर तुम्हाला तुमच्या कष्टाप्रमाणे फळ मिळावं यासाठी तुम्हाला ईश्वराची थोडी तरी उपासना, सेवा करावीच लागेल. आणि माता लक्ष्मीची सेवा उपासना केली तर आयुष्यात तुम्हाला सगळं काही मिळेल. तुम्हाला यासाठी गुढीपाडव्याला ही एक गोष्ट घरी आणायची आहे. ती वस्तू, ती गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष श्री नारायणांचे, श्री हरी विष्णूंचे, माता लक्ष्मीचे प्रिय असे श्रीयंत्र. आणि या श्रीयंत्राची स्थापना तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या देवघरात करायची आहे. गुढीपाडव्यासारखा शुभ मुहूर्तासारखा शुभ मुहूर्त श्रीयंत्राची स्थापना करायला तुम्हाला मिळणार नाही. म्हणून तुम्ही लक्ष्मीप्रिय वस्तू श्रीयंत्र तुम्हाला घरी गुढीपाडव्याच्या दिवशी आणायचे आहे. श्रीयंत्र सोन्याचे आणा, चांदीचे आणा, पितळाचे आणा, तांब्याचे आणा, स्फटिकाचे आणा. तुमच्या खिशाला तुम्हाला परवडेल असं आनंदाने आणता येईल. <clears throat> Sorry, असे श्रीयंत्र आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. तुम्हाला कोणी तांब्याच्या पत्रावर जर तुम्हाला अष्टरूपी महालक्ष्मी यंत्र, श्रीयंत्र कोरून दिले तर ते यंत्र जरी तुम्ही घरी आणले तरीही चालेल. गुढीपाडव्याला, चैत्र नवरात्रीला हे यंत्र आणायचे आहे. तुम्हाला घरी विधी विधियुक्तनुसार पूजा करता येत असेल विधीनुसार तर तुम्ही करा, नाहीतर ब्राह्मणाकडून करून घेतली तरीही चालेल. म्हणजे श्रीयंत्र आणल्यावर पंचामृताने नाहीतर दुधाने अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने घातला तर अतिशय उत्तम. आणि दुधात दुधाने तुम्ही अभिषेक घालत असाल तर आवर्जून त्यात पाच सहा सात आठ केशरच्या काड्या घालायला विसरू नका. केशरच्या काड्या टाका, धागे टाका केशरचे आणि त्या केशरयुक्त दुधाने श्रीयंत्रावर अभिषेक घालायचा आहे. माता लक्ष्मीचा जप करायचा आहे. मंत्र जप करा आणि त्या केशर दुधाने आपल्याला श्रीयंत्रावर अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. नंतर पुसून एखाद्या ताटलीत तांदळावर, गव्हावर किंवा पैशांच्या राशीवर तुमच्या इच्छेने तुम्ही श्रीयंत्र स्थापित करा. तुम्ही घरी जरी अशा साध्या पद्धतीने पूजा अर्चा केली विधियुक्त तरीही चालेल. विधिवत पूजा अर्चा, हळद कुंकू, धूप दीप, लक्ष्मी यंत्राला लाल पिवळी दोन्ही रंगाची फुलं वाहा, हळदी कुंकू वाहा, धूप दीप ओवाळा, छानशी अशी पूजा करा सादर संगीत. कारण हे श्रीयंत्र लक्ष्मी मातेला तर प्रिय आहेच, ते श्रीयंत्र भगवान विष्णूंच्या हृदयातून प्रगट झालेले आहे, म्हणून हे श्रीयंत्र माता लक्ष्मी नारायण दोन्हीही प्रिय आहे. मग ह्या चैत्र नवरात्रीत <clears throat> गुढीपाडव्याला हे श्रीयंत्र नक्की घरी आणा आणि नऊ दिवस रोज नित्य नियमाने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. नऊ दिवस विसरायचं नाही. गुढीपाडव्याला चैत्र नवरात्री स्थाप सुरुवात होत आहे. मंगळवार आलेला आहे. चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवस आपल्याला पूजा अर्चा करायची आहे. आपण अमावस्येला, पौर्णिमेला, शुक्रवारी, गुरुवारी श्रीयंत्राची विधियुक्त पूजा करतो, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो. तसंच तुम्हाला या नऊ दिवस गुढीपाडव्यापासून नऊ दिवस आपल्याला रोज आपल्याला पूजा करायची आहे श्रीयंत्राची. आपल्याला रोज कुंकुमार्चन करायचे आहे. नऊ दिवस अशी सोन्यासारखी पूजा करा, सोन्यासारखे अतिशय शुभ फलदायी अनुभव नक्की येतील. तुमची सर्व कामे सफल व्हायला लागतील. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तुमच्या घरात प्रत्येक गोष्ट शुभच व्हायला लागेल. तुमच्या पतीची, मुलांची, तुमची सुद्धा भरभराट व्हायला लागेल. घरात धनधान्याची भरभराट बरकत होईल. तुमच्या पैशाला पैसा टिकून राहील. आरोग्य तुमचे चांगले राहील. तुम्हाला माता लक्ष्मीचाच नाही तर लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद लाभेल. तुमच्या कामाच्या दुकानाच्या ठिकाणी तुम्ही गुढीपाडव्याला, चैत्र नवरात्रीला श्रीयंत्र स्थापित करू शकता.